मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महावृक्ष लागवड अभियान हरताळ फासण्याचे काम जत बसस्थानक प्रशासनाने केले. विक्रम ढोणे. लोकप्रतिनिधींच्या झाडे लावण्याच्या आवाहनाला प्रति आवाहन देत झाडे कापण्याचा उद्योग. महावृक्ष लागवड अभियान प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक पार पडून मंगळवारी मोठ्या उत्साहात जत तालुक्यात प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांच्या पुढाकारातून सामाजिक संस्थांना सोबत घेऊन महावृक्ष लागवड अभियानाला सुरुवात करत मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली. पण वृक्ष लागवडीच्या दुसऱ्याच दिवशी जतमध्ये स्थानक प्रशासनाने मात्र फांद्या तोडण्याची जत नगर परिषद प्रशासनाकडून परवानगी घेऊन मोठी वाढलेली झाडे मुळासकट कापून वृक्ष लागवड अभियानाला हरताळ फासण्याचं काम जत बसस्थानक प्रशासनाने लोकप्रतिनिधींच्या नाकावर टिच्चून प्रति आवाहन देत केलं. त्यामुळे वृक्षप्रेमींच्यात प्रचंड नाराजी असून बसस्थानक प्रशासनातील दोषी अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी युवा नेते विक्रम ढोणे यांनी केली. यापूर्वीही जत बस स्थानकात झाडे तोडण्यात आली होती. त्याची तक्रार केल्यावर वन विभागाने पंचनामा करून प्रांताधिकारी कार्यालयाकडे पुढील कारवाईसाठी कागदपत्रे जमा केली. पण 4 वर्ष उलटूनही प्रांत कार्यालयाने कोणतीही कारवाई न केल्याने जत बसस्थानकाच्या प्रशासनाचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी पुन्हा पूर्ण वाढलेली झाडे तोडण्याचे महापाप केले असून आता तरी बसस्थानक प्रशासनावर कारवाई करणार का हा प्रश्न आहे. कारवाई केली तर भविष्यात झाडे तोडताना सर्वच घटक विचार करतील. त्यातून वृक्षतोडीला लगाम बसून तालुका हिरवाईने नटून दुष्काळी कलंक पुसून निसर्गाचा समतोल राखण्यास मदत होईल, असे मत युवा नेते विक्रम ढोणे यांनी मांडले.
जतच्या लोकप्रतिनिधींनी प्रांताधिकाऱ्यां आणि तहसीलदार यांच्या पुढाकाराने जत तालुक्यामध्ये महावृक्ष अभियान लावण्याचा 10 तारखेरोजी बैठकीत निर्णय झाला. काल मंगळवारी त्या अभियानाचा शुभारंभ करत या तालुक्यामध्ये हजारो वृक्ष लावण्यात आले. पण लोकप्रतिनिधीच्या आव्हानाला प्रतिआव्हान देत जत बसस्थानक प्रशासनानं झाडं लावण्याऐवजी दुसऱ्याच दिवशी झाडं तोडण्यात, मुळासकट झाडं तोडण्याचा सपाटा लावला आहे. पूर्ण वाढ झालेली झाडं नगर परिषदेकडे परवानगी घेताना झाडं फांद्या तोडण्याची परवानगी दिली आणि प्रत्यक्षात मात्र पूर्ण वाढ झालेली झाडं मोठ्या प्रमाणात जत बस स्थानकानं तोडण्यात आलेले आहेत. ही बाब गंभीर आहे. एकीकडे तालुका दुष्काळ आहे, शासन, लोकप्रतिनिधी, प्रशासन झाडं लावण्यासाठी धडपडत असताना प्रशासनातलाच एक भाग असलेल्या जत बस स्थानकानं मात्र झाडं तोडण्याचा महाप्रताप केलेला आहे. यापूर्वी जत बस स्थानकामध्ये झाडं तोडण्यात आली होती. त्यावेळेलाही आम्ही रीतसर वन विभागाकडे तक्रार केली होती. वन विभागाने त्यावेळेला जत बसस्थानकाच्या वृक्ष न लावलेल्या, झाडं तोडलेल्या याचा पंचनामा केला होता आणि पुढील कार्यवाहीसाठी प्रांताधिकाऱ्यांकडे तो प्रस्ताव दाखल केला होता कारवाईचा. पण आज या घटनेला 4 वर्ष उलटली तरी प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याने पुन्हा 4 वर्षानंतर जत बस स्थानकाचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी पुन्हा एकीकडं महावृक्ष लागवडीचं अभियान राबवलं जात असताना त्याच्या दुसऱ्याच दिवशी या अभियानाला हरताळ फासण्याचं काम जत बसस्थानक प्रशासनानं केलेलं आहे. याकडं प्रशासनानं गंभीर बाब म्हणून पाहावी आणि याचा पंचनामा करून योग्य ती सखोल कारवाई करावी. भविष्यात झाडं तोडताना या तालुक्यातील नागरिक असेल अथवा इतर कुठली घटक असेल ते हजार वेळा विचार करतील. म्हणून कारवाईचं स्वागत आहे आणि कारवाई स्वागतार्ह आहे.